मंडळी, नगरपालिका महानगरपालिका निवडणुकांमध्ये घराणेशाहीचा मुद्दा चांगलाच चर्चेत आला होता. पण आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये घराणेशाहीचा अक्षरशः कहर झालाय आणि त्यात सर्वाधिक आघाडीवर आहे परभणी जिल्ह्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री सुरेशराव warpudkar. वरपुडकरांनी आधी परभणी महानगरपालिकेत त्यांच्या पत्नीला नगरसेविका म्हणून निवडून आणलं आणि आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांच्या कुटुंबातील तब्बल 6 व्यक्ती वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून निवडणूक लढवतात. मुलगा, मुलगी, सून, मेहुणे आणि 2 पुतणे असे 6 जण एकाच वेळी निवडणूक आखाड्यात असल्यानं जिल्ह्यातील राज्याच्या राजकारणात याची मोठी चर्चा रंगली आहे. विशेष म्हणजे वरपुडकरांचे मेहुणे झरी जिल्हा परिषद गटातून निवडणूक रिंगणात उतरले असून त्यांनी आपल्या भाचीलाच आव्हान दिलंय. परभणीला जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं का म्हटलं जातं याचाही आणखी एक उदाहरण असल्याचं आता बोललं जाऊ लागलंय. दरम्यान suresh warpudkar कोण आहेत आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य कोणकोणत्या जिल्हा परिषद गटातून निवडणूक रिंगणात आहे तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत SAMANTAR. मंडळी, परभणी जिल्ह्यातील बोर्डीकर हे नाव आज राज्याच्या राजकारणात सगळ्यांना माहिती आहे. पण suresh warpudkar हे गेल्या 4 दशकांपासून राजकारणात असून परभणीच नव्हे तर मराठवाड्यातील काँग्रेसचे ते एक मोठे नेते मानले जायचे. आधी सिंगणापूर आणि नंतर पाथरी विधानसभा मतदारसंघातून तब्बल 5 वेळा warpudkar आमदार राहिलेले आहेत. 1998 मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर ते परभणीचे खासदार पण झाले होते. 2008 ते 2009च्या दरम्यान त्यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये कृषी राज्यमंत्रीपद देखील भूषवलंय. 2014 मध्ये पाथरी मतदारसंघातून अपक्ष उमेदवार मोहन फड यांनी वरपुडकरांचा धक्कादायक पराभव केला होता. पण पुढच्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा आमदारकी मिळवली. 2024च्या पाथरी विधानसभा निवडणुकीत वरपुडकरांना पुन्हा पराभवाचा सामना करावा लागला. यावेळी अटीतटीच्या झालेल्या चौरंगी लढतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांच्याकडून warpudkar पराभूत झाले. त्यानंतर मात्र त्यांनी सत्तेच्या सावलीत जायचं ठरवलं. आयुष्यभर पुरोगामी विचारधारा जपल्यानंतर त्यांनी हिंदुत्ववादी विचारसरणी असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा झेंडा हाती घेतला. जुलै 2025 मध्ये परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी वरपुडकरांचा भाजप प्रवेश घडवून आणला. नुकत्याच झालेल्या परभणी महानगरपालिकेची सगळी जबाबदारी suresh warpudkar यांच्याकडे सोपवण्यात आली होती, कारण यापूर्वी त्यांच्याच नेतृत्वात परभणी महापालिकेवर काँग्रेस राष्ट्रवादीचा झेंडा फडकला होता. यावेळी मात्र warpudkar अपयशी ठरले. भाजप आणि शिंदे गटाची युती ऐनवेळी तुटली आणि त्याचं सगळं खापर हे वरपुडकरांवर फोडलं गेलं. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसच्या युतीनं परभणी महापालिकेत सत्ता मिळवली. दुसरीकडे सत्तेतील दोन्ही पक्षांना फटका बसल्यानं पराभवातून धडा घेत शिंदे सेना आणि भाजपच्या नेत्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत युतीचा निर्णय घेतला.
पण तरीही गंगाखेड आणि पाथरी मतदारसंघात या युतीत फूट पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान या धामधुमीत सुरेशराव warpudkar चांगले चर्चेत आलेत. त्यांच्या कुटुंबातील तब्बल 5 जणांना जिल्हा परिषदेचं तिकीट मिळालंय. आता कोण कोणत्या जिल्हा परिषद गटाकडून रिंगणात आहे तर वरपुडकरांचे चिरंजीव समशेर warpudkar हे सिंगणापूर जिल्हा परिषद गटाकडून भाजपकडून निवडणूक लढवतात. त्यांच्या पत्नी म्हणजे सुरेशराव warpudkar यांच्या सूनबाई प्रेरणा warpudkar या भाजपच्याच तिकिटावर दैठणा जिल्हा परिषद गटाकडून उमेदवार आहेत. तर वरपुडकरांचे 2 पुतणे लोहगाव गटातून एकमेकांच्या विरोधात निवडणूक रिंगणात उतरलेत. एका पुतण्याला म्हणजेच बोनी warpudkar यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे, तर दुसरे पुतणे अजित warpudkar हे काँग्रेसच्या तिकिटावर उभे आहेत. विशेष म्हणजे हे दोन्ही पुतणे नेहमी काका वरपुडकरांच्या विरोधात असतात, पण यावेळी पुतणे बोनी warpudkar आणि त्यांच्या वडिलांनी सुरेशराव warpudkar यांच्याशी असलेले मतभेद मिटवून घेतलेत. तर दुसरे पुतणे अजित warpudkar यांचं मात्र त्यांच्या काकांशी असलेलं राजकीय वैर वाढतच चाललंय. आता याशिवाय परभणीतील लक्षवेधी असलेल्या झरी जिल्हा परिषद गटाकडून वरपुडकरांचे मेहुणे दिलीप सावंत देशमुख हे सुद्धा निवडणुकीच्या मैदानात आहे. झरी ग्रामपंचायतची एक हाती धुरा सध्या त्यांच्याकडेच आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर झरी गटाकडून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली होती. अपेक्षेप्रमाणे भाजपकडून त्यांना उमेदवारी जाहीर झाली, पण आता आपल्याच मामाच्या विरोधात भाचीनं निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. सुरेश वरपुडकरांच्या कन्या सोनल देशमुख यांनी त्यासाठी नुकताच शिवसेना उबाठा गटात प्रवेश केलाय. परभणीचे उबाठा गटाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी त्यांना शिवसेनेत प्रवेश दिलाय आणि झरी जिल्हा परिषद गटात उमेदवारी सुद्धा घोषित केली आहे. झरी हे सोनल देशमुख यांचं सासर असून शिवसेनेचे नेते स्वर्गीय गजाननराव देशमुख हे त्यांचे दीर असल्याची माहिती मिळते. त्यामुळे सोनल देशमुख या त्यांच्या सासरच्या लोकांमुळे निवडणुकीत उभ्या असल्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यांना तिकीट देण्यात suresh warpudkar यांचा कुठलाही संबंध नसल्याचं आता बोललं जात आहे. पण काहीही असो, एकाच कुटुंबातील या सगळ्या उमेदवारांमुळे suresh warpudkar मात्र चर्चेत आलेत. घराणेशाहीमुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका केली जाते. त्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे नुकत्याच पार पडलेल्या परभणी महापालिका निवडणुकीत वरपुडकरांनी त्यांच्या पत्नी मीनाताई warpudkar यांना प्रभाग क्रमांक 5 मधून भाजपची उमेदवारी देत निवडून आणलंय. आधीच पत्नी नगरसेविका झाल्या, त्यात आता निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून आपल्याच घरातील सदस्यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी दिल्यानं असंख्य कार्यकर्ते नाराज आहेत. त्यामुळे त्या त्या जिल्हा परिषद गटातील मतदार आता काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बाकी या व्हिडिओवरची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.